नमस्कार मंडळी, Urmila's Kitchen या चॅनलमध्ये मी उर्मिला तुमचे स्वागत करते. आज आपण चायनीज गाड्यांवर मिळतात तसे मस्त असे व्हेज momos घरच्या घरी बनवणार आहोत. तर एकदम झटपट अशी ही रेसिपी आहे आणि चवीला म्हणाल तर हे momos एक नंबर भारी लागतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं momosचं आवरण बनवण्यासाठी मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि 1 चमचा तेल. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. अशा पद्धतीनं आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता याला वरून थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आणि त्यावरती झाकून हे आपण 15 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आता momos बनवण्यासाठी त्याचं स्टफिंग आपण बनवून घेऊयात. तर इथं पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेलं आलं टाकून चांगलं परतून घ्यायचं. आता यामध्ये एक बारीक चिरलेली मिरची देखील टाकलेली आहे. आता यामध्ये मी टाकत आहे 2 वाट्या कोबी, 1 वाटी गाजर. आता कोबी आणि गाजर मी चॉपरमधून चॉप करून घेतलेला आहे, तर तुम्ही बारीक चिरून घेतला तरी देखील चालेल. यामध्ये टाकत आहे 1 सिमला मिरची, ती मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता या सगळ्या भाज्या मोठ्या फ्लेमवरती एक 2-3 मिनिटासाठी आपण चांगल्या परतून घेणार आहोत. तर याला पाणी सुटतं, त्यामुळे गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, नाहीतर भाज्या मऊ पडू शकतात. आता यामध्ये टाकूयात पाऊण चमचा काळी मिरी पावडर, थोडंसं मीठ आणि 1 चमचा सोया सॉस. आता हे सगळं टाकून परत 1-2 मिनिटासाठी आपण चांगलं परतून घेणार आहोत. आता 2 मिनिटांनंतर बघूयात आपण, यातलं पाणी सगळं निघून गेलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण सगळं थंड करून घ्यायचं. तर इथं आपण आता momos बनवायला घेत आहोत. तर पिठापैकी एक छोटासा गोळा घेऊन इथं पुरीसारखा लाटून घ्यायचा आणि आता त्यामध्ये आपण momosचं स्टफिंग भरून घेणार आहोत. तर इथं सारण थोडं जास्तच भरायचं, म्हणजे momos खाताना असे पोकळ लागत नाहीत. तुम्हाला तर माहितीच आहे momos वेगवेगळ्या आकारामध्ये मिळतात, तर तुम्हाला ज्या आकारामध्ये momos बनवायचा आहे त्या आकारामध्ये तुम्ही तो बनवू शकता. तर इथं मी साधा सरळ मोदकाचा आकार त्याला देत आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या घड्या पाडून घ्यायच्या आणि मोदकासारखा आपला momos इथं तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता आपला momos इथं तयार झालेला आहे. तर अजून एका वेगळ्या पद्धतीने मी इथं तुम्हाला momos बनवून दाखवते. तर इथं पुरी लाटून घेतली आणि त्यामध्ये सारण भरलेलं आहे. आता त्याचं एक बाजू उचलायची आणि दुसऱ्या बाजूला चिटकवायची नाही, फक्त दुसरी बाजू पण पकडायची. तर ते असं टोकाने दाबून घ्यायचं आणि एका साईडनी घड्या पाडून घ्यायच्या आणि दुसरी बाजू फक्त त्याला अशी चिटकवत राहायची. तर अशा पद्धतीने या प्रकारचा momosसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर मला जसा जमला तसा मी बनवलेला आहे. तर तुम्हाला जसं जमत असेल त्या आकारात तुम्ही momos बनवू शकता.
इथे मी सगळे momos बनवून तयार करून घेतलेले आहेत. आता इथे एका चाळणीला तेल लावून घ्यायचं आणि त्यावरती सगळे momos ठेवायचे. आता momosला वरून थोडंसं तेल लावून ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे आपले momos वरून कोरडे पडणार नाहीत. आता इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यावरती momosची चाळण ठेवायची आणि त्यावरती ताट झाकून 15 मिनिटांसाठी आपण हे momos स्टीम करून घेणार आहोत. आता 15 मिनिटांनी बघूयात आपले momos चांगले तयार झालेले आहेत, हाताला चिकटत नाही आहेत. आता इथे momos मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. मस्त गरमागरम momos आपले तयार झालेले आहेत. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या Urmila's Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नव्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.